एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
आई गावदेवी मित्रमंडळ आयोजित म्हारळगाव ते आई एकविरा देवी कार्लापर्यंत भव्यदिव्य पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. आज सकाळी नऊ वाजता पालखी म्हारळगावातून प्रस्थान झाली असून जागोजागी पालखीचे स्वागत करण्यात आले. यावेळी देवी भक्तांना अल्पहार व ज्यूसचे वाटप करण्यात आले. यावेळी गावातील युवकांसह महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित पाहायला मिळाला. तसेच अठरा नोव्हेंबर रोजी सायंकाळी सात नंतर महाप्रसादाचे आयोजन मंडळाच्या वतीने करण्यात येणार असून महाप्रसादाचा आस्वाद घेण्यासाठी समस्त म्हारळकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे मंडळाच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.